मला मेसेज करतात, मला माझे व्हिडिओ बघतात आणि त्यांचा एक प्रॉब्लेम असतो की ते माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, की मी तुम्हाला औषध पाठवू शकतो for the erectile dysfunction, for the premature ejaculation किंवा लॉस ऑफ डिझायर. या तिन्ही जर कारणामध्ये जर तुम्हाला कुठेही सेक्च्युअल डिस्फंक्शन वाटत असेल किंवा काही अडचण आली असेल तर तुम्ही केव्हाही मला फोन करू शकता आणि औषधी घर बसल्या पण मागवू शकता. नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून मी या सेक्सॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये काम करीत आहे. रात्रंदिवस झटून तुमच्यासाठी मी मेहनत करून चांगले व्हिडिओ बनवण्याचा आणि तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा नेहमीच प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये पूर्ण भारतामध्ये किंवा पूर्ण विदेशामध्ये बरेच मराठी बांधव मला मेसेज करतात, मला माझे व्हिडिओ बघतात आणि त्यांचा एक प्रॉब्लेम असतो की ते माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर असे जर तुम्हाला काही इरेक्टाईल डिस्फंक्शन वगैरे असतील किंवा काही इतर आजार असतील किंवा नपुसंकता आलेली असेल किंवा शीघ्रपतनाचा त्रास असेल तर अशा वेळी तुम्ही माझे औषधी घर बसल्या मागू शकता. आणि त्याच्याच विषयी आज मी या व्हिडिओद्वारा तुम्हाला सायंटिफिक आणि इन शॉर्ट स्वस्तात स्वस्त औषध याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण कल्पना देत आहे. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. दहा लाखाच्या वर रुग्ण मी तपासलेले आहेत, त्यांना काउन्सिलिंग केलेलं आहे, त्यांना प्रॉपरली सेक्स एज्युकेटेड केलेलं आहे आणि त्याचा मला अभिमान पण आहे. जर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा काही कामानिमित्त किंवा टायमाअभावी जर तुम्ही माझ्यापर्यंत क्लिनिकपर्यंत येऊ शकत नाही आणि तुम्हाला जर माझं औषध घर बसल्या जर पाहिजे असेल तर त्यासाठी मी रिकमेंड करत आहे की मी तुम्हाला औषध पाठवू शकतो for the erectile dysfunction, for the premature ejaculation किंवा लॉस ऑफ डिझायर. या तिन्ही जर कारणामध्ये जर तुम्हाला कुठेही सेक्च्युअल डिस्फंक्शन वाटत असेल किंवा काही अडचण आली असेल तर तुम्ही केव्हाही मला फोन करू शकता आणि औषधी घर बसल्या पण मागू शकता. तर सगळ्यात माझं फेवरेट आजच्या स्थितीमध्ये जर औषध असेल तर ते आहे the natural Viagra, that is the R G flow. याच्यामध्ये एल आर्जिनिन आहे जे नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होऊन आपल्या इंडियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत करेल. दुसरं याच्यामध्ये फोल्विक ॲसिड आहे, ते पण आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये इरेक्शन चांगलं मिळण्यासाठी नक्कीच मदत करू शकतं. आणि झिंक आहे जे आपलं टेस्टोस्टेरॉनचं प्रोडक्शन वाढू शकतं, त्याच्यामुळं आपली गेलेली डिझायर परत पण आपल्याला मिळू शकते. आणि दुसरी गोष्ट आहे, हे आम्ही तीस सॅचे तुम्हाला पाठवतो आणि त्याच्याबरोबर हे अल्फाजेन ऑइल आहे. या ऑइलची तुम्हाला दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी रेग्युलर बेसवर तुम्हाला चांगली मसाज करायची आहे. या मसाजमुळं तुमच्या इंद्रियाचा रक्तपुरवठा वाढतो, तुमच्या ज्या नसकमजोरी आहे त्याच्यासाठी चांगला उपचार होऊ शकतो आणि तिथलं जे स्पॉन्जी टिश्यू आहे आणि त्या स्पॉन्जी टिश्यूच्या आजू अवतीभोवती जे आपलं रक्तवाहिन्यांचं जाळं आहे त्याला चांगलं करण्यासाठी नक्कीच हे अल्फाजेन ऑइलची मसाज तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला काही ना काही बेनिफिट देऊ शकतं. आता हे सप्लिमेंट आहे आणि एक आयुर्वेदिक ऑइल आहे, हे याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर जर तुम्हाला हे औषध पाहिजे असेल तर केव्हाही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या फोनवर फोन करा आणि घर बसल्या तुम्ही औषधी मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.